श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजाचे विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत गणरायाची मूर्ती विसर्जनावेळी निघाली. बाप्पाच्या दर्शनासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरले होते. भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष, साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा अध्यक्ष तसेच रमेश जाधव यांनी गणरायाचरणी एकच मागणी मागितली की सर्व नागरिकांना सुखी ठेव, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर. बाप्पाच्या विसर्जनावेळी दिनेश जाधव यांचे मन भरून आले होते. Bureau report, Indian T V news.
विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुणदंडू साई सुरवर को, महिमा कहे न जाए जात त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति.
काय पाहिजे माझ्याजवळ?